मोठी बातमी, बैठकीमध्ये आदित्य ठाकरे शिंदे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. शिंदे येताच सर्व आमदारांकडून उभं राहून त्यांचं स्वागत करण्यात आलं. आदित्य ठाकरे मात्र मात्र खाली बसूनच राहिले.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना टाळलं. बैठकीमध्ये आदित्य ठाकरे शिंदे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं होतं. रस्ते घोटाळ्यासंदर्भातल्या चर्चेसंदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वपक्षीय आमदारांना या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलं होतं आणि त्यासाठीच ही बैठक बोलावण्यात आली होती. मात्र बैठकीमध्ये आमने सामने आलेले आदित्य ठाकरे शिंदे पाहायला मिळाले. शिंदे येताच सर्व आमदार उभे राहिले, आदित्य ठाकरे मात्र बसलेलेच होते. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे सध्या संपर्कात आहेत. गिरीश, आदित्य ठाकरे एकनाथ शिंदे अखेर समोरासमोर आमले आले, काय नेमकं घडलं दालनात?
साडेतीन वाजता मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणासंदर्भातील बैठक आहे ती पार पडते. या बैठकीला एकनाथ शिंदे आत्ता थोड्या वेळापूर्वीच उपस्थित झालेले आहेत आणि यावेळी एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे आमने सामने उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे जेव्हा बैठकीला उपस्थित झाले त्यावेळी प्रोटोकॉल म्हणून सर्वच आमदार आहेत, विधानसभा अध्यक्ष आहेत, हे उभे राहून त्यांचं स्वागत केलं होतं. मात्र याच वेळी आदित्य ठाकरे हे बसूनच होते, मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारचं स्वागत त्या ठिकाणी केलं नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच ज्यावेळी शिवसेना फुटली तेव्हापासूनच आदित्य ठाकरे सातत्याने एकनाथ शिंदे यांच्यावर लक्ष करून आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर रस्ते काँक्रिटीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाले, भ्रष्टाचार झाले याचे सातत्याने आरोप हे आदित्य ठाकरे करत आहेत आणि त्या संदर्भातील बैठक आणि या बैठकीत दोन्ही नेते आमने सामने येणार त्यांनी पहिल्यांदाच होत आहे आणि त्या अशा स्थितीत हे दोन्ही नेते एकत्र आल्यानंतर जी आपण बघितली तर ही परिस्थिती, यामध्ये एकनाथ शिंदे यांचं सर्वांनी उभं राहून स्वागत केलं. त्याचवेळी आदित्य ठाकरे मात्र बसून होते. त्यामुळे एक कुठेतरी एक आदित्य ठाकरे आता आताच्या या बैठकीत नेमकं काय भूमिका घेतात, काय कशा पद्धतीने बोलतात, काय मागणी करतात हे देखील पाहावं लागेल. मिळालेल्या माहितीनुसार या संपूर्ण प्रकरणाची भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशी मागणी आहे ती आदित्य ठाकरे यांनी या बैठकीत केलेली आहे. अजूनही विषय आहे त्यावर आदित्य ठाकरे अजून बोलणार आहेत. मात्र काही जेव्हा बैठक सुरू झाली त्यावेळी आदित्य ठाकरे यांनी या संपूर्ण भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी केली. त्यामुळे बैठकीत नेमका निर्णय काय होतो हे देखील पाहावं लागेल. एकनाथ शिंदे आलेले आहेत आता, त्यामुळे एकनाथ शिंदे या संदर्भात काय उत्तर देतील हे देखील पाहावं लागेल.
धन्यवाद गिरीश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमने सामने आले, मात्र यावेळी जेव्हा शिंदे दालनात पोहोचले त्यावेळी सर्व आमदार उठून उभे राहिले. यावेळी आदित्य ठाकरे बसलेलेच पाहायला मिळत आहेत. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपण Saam TV पाहतोय. Saam टीव्हीच्या हाती ही दृश्य लागली. आपण या दृश्यांमध्ये पाहतोय एकनाथ शिंदे आल्यानंतर खरं तर मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि त्यासाठी सर्व आमदार हे उभे राहिले आणि त्यानंतर आदित्य ठाकरे तेव्हा बसलेलेच होते.